नाही, महाराष्ट्राला नवीन प्रकल्प द्यायला पाहिजे होते. काही राजकीय नेते ते गद्दार झाले, त्या गद्दारांच्या जीवावर आपण कसंही सत्तेत येऊ शकतो असं डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. हक्काचे पैसे जर महाराष्ट्राला मिळाले नाही तर याचाच अर्थ हे सरकार महाराष्ट्राला सावत्रपणाची वागणूक देत आहे.
पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अर्थसंकल्पाच्या विरोधात आंद आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत शरदचंद्र पवार गटाचे शहर प्रमुख आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, नेमक्या काय मागणी?
हे पहा, आपण गेल्या आठवड्यामध्ये निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थमंत्री म्हणून या देशाचं बजेट मांडलं. या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामकाज या ठिकाणी गेलेलं आहे. महाराष्ट्राला फक्त सात हजार कोटी रुपये बजेटमध्ये मिळालेत, पण ते सात हजार कोटी हे नवीन बजेटचे नाही, नवीन कामाचे नाहीत, जुनी जी कामं चालू आहेत, मेट्रो असेल, नदी सुधार असेल, याच्यासाठीचे ते पैसे आहेत. याचाच अर्थ महाराष्ट्राला एकही प्रकल्प मिळालेला नाही. शेजारी गुजरातला पंधरा हजार कोटी मिळालेत, तर शेजारच्या आंध्र प्रदेशला बावीस हजार कोटी रुपये मिळालेत, पलीकडं त्यांनी नाही का बिहारला सत्तर हजार कोटी रुपये दिलेत. याचाच अर्थ ज्या मंडळींनी या ठिकाणी वेगळी भूमिका घेतली त्यांना पैसे वेगळे, पण इथं महाराष्ट्रात नका एकूणच सगळे प नका जे काय काही राजकीय नेते आहेत ते गद्दार झाले, त्या गद्दारांच्या जीवावर आपण कसंही सत्तेत येऊ शकतो असं डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. कुठेतरी हा महाराष्ट्रावर अन्याय आहे, महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये वेगळी वागणूक किंवा वेगळी भूमिका आहे आणि म्हणून या सरकारचा, नरेंद्र मोदी सरकार असेल किंवा एकूण नका अमित शाह असेल किंवा निर्मला सीतारामन असेल, यांचा निषेध व्यक्त करायला, यांचा धिक्कार व्यक्त करायला मी आंदोलन घेता घेतलेलं आहे.
महाराष्ट्रीयांच्या अपेक्षा काय होत्या या बजेटकडून?
नाही, महाराष्ट्राला नवीन प्रकल्प द्यायला पाहिजे होते. त्याचं कारण आहे की महाराष्ट्र या देशाला सगळ्यात जास्त टॅक्स देणारं राज्य आहे. मुंबई ही सगळ्यात जास्त टॅक्स देणारी नाही का नाही का सिटी आहे. आणि असं असताना जर महाराष्ट्राच्या हक्काचे पैसे जर महाराष्ट्राला मिळाले नाही तर याचाच अर्थ हे सरकार महाराष्ट्राला सावत्रपणाची वागणूक देत आहे, कुठेतरी महाराष्ट्राचा या ठिकाणी बदला घेत आहे किंवा महाराष्ट्राचा सूड घेत आहे, हेच याच्यातून निष्पन्न होत आहे.